प्रहार संघटनेचे बच्चू कडू यांचं नागपूर येथे शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी आणि शेतकऱ्यांसाठीच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज मंचरमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर बांगर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन होतं. पण जर तुम्ही पाहिलं तर आपण मार्केटमध्ये आहोत आणि याच ठिकाणी रस्त्यावर त्यांचं आंदोलन होतं. पण आंदोलनाला पाहिलं तर एक साधारणतः फक्त 6 ते 7च कार्यकर्ते होते, ते पण कार्यकर्ते शेतकरी तर एकही दिसला नाही ते आंदोलनात. आता प्रश्न असा पडतो, आणि जर पोलीस प्रशासनाचा फौजफाटा पाहिलं तर तो जवळजवळ 50 ते 60च्या घरात होता. आता ह्या आंदोलनात प्रश्न असा उपस्थित होतो की यांच्या नेतृत्वावर विश्वास नाही, की शेतकऱ्यांना आता स्वतःची काळजी नाही, की शेतकऱ्यांनी सरकारकडून अपेक्षा करणं सोडलंय आणि ही आता ही जी छोटी मोठी आंदोलनं आहेत ही फक्त कुठेतरी पब्लिसिटी स्टंट बनून राहिलीत, ही कुठेतरी पब्लिसिटी स्टंट बनून राहिलेत की फक्त आपल्या पोलीस प्रशासनावर ताण देण्यासाठी आहेत, असा प्रश्न निर्माण होतो. आपल्याबरोबर आहेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते प्रभाकर बांगर. काय सांगाल, आपण जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनाला म्हणजे एक सुद्धा शेतकरी दिसला नाही आम्हाला.
नाही नाही नाही, अचानक हे रात्री अचानक 9 वाजता ठरलेलं आंदोलन आहे. मी 8:30 वाजता पोलीस स्टेशनला गेलो होतो. पोलिसांनी मला नोटीस पण बजावली होती. आम्ही कार्यकर्त्यांना आमच्या निरोप पण नव्हते पोचले आणि अचानक जे काही एक 8-9 कार्यकर्ते आमच्याबरोबर होते ते जमा जे झाले, तेवढ्या कार्यकर्त्यांना आम्हाला अर्ध्या रात्रीला जरी निरोप आला किंवा वाटलं की नाही आता त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे, आपली पण जबाबदारी आहे, म्हणून आम्ही आहे त्या परिस्थितीमध्ये रस्त्यावर उतरतो.
नाही
आमचे आंदोलनं ठरवून नसतात.
नाही ठरवून नसतात, पण आता जे आंदोलन जे आहे आपलं ते मार्केट शेजारीच, इथं अशी पण शेतकऱ्यांची वर्दळ नेहमी असतेच. मग ह्या शेतकऱ्यांना आपण ज्यावेळी इथून पण एक रॅली केली थोडक्यात, पण शेतकऱ्यांनी त्याच्यात सहभागी झालेले नाहीत.
नाही नाही, मला ही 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 अवस्था किंवा ही परिस्थिती आज पहिल्यांदाच अशी निर्माण झाली अशातला भाग नाही. हा अनुभव आम्हाला गेले अनेक वर्ष येतोय. गुलामीत राहायची सवय आपल्या भागातल्या लोकांना अनेक वर्षापासूनची आहे. कारण इथं मी माहिती घेतली, निजामाचं अनेक वर्ष राज्य होतं, म्हणजे ती अनुवंशिकता आमच्या रक्तामध्ये आली की काय. जेव्हा ऊसाच्या आपला बेल्ट पण ऊसाचा बेल्ट समजला जातो, ऊसाच्या FRPचा जो कायदा झाला शेतकऱ्यांसाठी, ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी, ज्या वेळेला राजू शेट्टी साहेबांची आंदोलनं त्या भागामध्ये होत होती, बारामतीसुद्धा आंदोलनाचं केंद्र होतं किंवा कोल्हापूर सांगलीमध्ये जी मोठ्या प्रमाणात आंदोलन होत होती, त्यावेळेला सुद्धा आपल्या भागातले शेतकरी फक्त लांबून मजा पाहायची भूमिका घेत होते. आजही ऊसाच्या FRPचा कायद्याचा फायदा आजही आपल्या शेतकऱ्यांना होतोय.
म्हणजे शेतकऱ्यांनी कुठंतरी म्हणजे सरकारकडून आता आशा,
ही मानसिकता कुठेतरी शेतकऱ्यांनी बदलली पाहिजे. मला एकच सांगायचं आहे, आणि पोटतिडकीनं सांगायचं आहे, आमच्यासारखी मंडळी घरादारावर तुळशीपत्र ठेवून हे काम करत असतात. मला माझ्या या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करायची आहे, खोडदच्या GMRTमुळं या भागामध्ये कुठलाही प्रकल्प नवीन येणार नाही, MIDC येणार नाही. तुम्हालाही या ठिकाणी शेतीच करायची आणि तुमच्या पुढच्या पिढीला देखील शेतीच करायची. शेती हेच आपलं जगण्याचं उपजीविकेचं साधन आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही लांबून आमची मजा पाहण्यापेक्षा प्रवाहामध्ये उतरा, अन्यथा तुमची पुढची पिढी देखील तुम्हाला माफ करणार नाही. आज आमच्या डोक्यावर काही परिणाम झालेला नाही. माझ्या घरात माझ्याकडं ऊसाचं कांडही नाही. माझ्याकडं आज कर्जाच्या बाबतीमध्ये जर तुम्ही म्हणाल तर माझ्यावर सुद्धा तुम्ही चेक करू शकता. सोसायटीचं कर्ज नाही, जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कर्ज नाही किंवा राष्ट्रीयकृत बँकेचं पीक कर्ज माझ्यावर नाही. कर्जमाफीचा फायदा आज बच्चूभाऊ किंवा राजू शेट्टी साहेब किंवा सगळीच मंडळी त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांशी चर्चेला जाणार आहेत. शासनानं जर निर्णय घेतला तर या भागात सोसायटीची कर्ज असलेले, जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कर्ज असलेले किंवा राष्ट्रीयकृत बँकेचं कर्ज असलेले सगळेच शेतकरी आहेत बऱ्यापैकी. त्यामुळं त्याचा फायदा या आमच्या सगळ्या शेतकऱ्यांना होणार आहे. कुठंतरी मानसिकता बदलण्याची गरज आहे. कोणाच्या तरी दबावाखाली म्हणा किंवा आपल्याला काय करायचं आहे त्याचं, ही मानसिकता कुठंतरी बदलली पाहिजे, अन्यथा पुढची पिढी तुम्हाला माफ करणार नाही. आम्ही जे काही सगळं काही करतोय, आमच्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून केसेस अंगावर घेतोय. कर्जमाफीच्या संदर्भामध्ये सुद्धा आपल्याला माहिती असेल की 27 मार्चला राज्याचे अर्थमंत्री अजितदादांनी सांगितलं की आता कर्ज भरून टाका, पैशाचं सोंग करता येणार नाही. याचा निषेध करण्यासाठी गुढीपाडव्याच्या दिवशी प्रांत कार्यालयावर काळी गुढी उभारून आम्ही त्या ठिकाणी सरकारचा निषेध केला. त्याही वेळेला पहिला कर्जमाफीच्या आंदोलनाचा गुन्हा मी व माझ्या 5 सहकाऱ्यांनी अंगावर घेतलेला आहे. आम्ही आमचं ही सगळी खटाटोप कशासाठी करतोय?
आज काय गुन्हा, आज पुन्हा काय गुन्हा वगैरे दाखल झाला का?
अजून तर पोलिसांनी आमच्यावर गुन्हा दाखल केलेला नाही, परंतु माझी सगळ्या शेतकऱ्यांना हात जोडून विनंती आहे, बाबांनो, हे सगळं आम्ही कुणासाठी करतोय? आमच्या लेकराबाळांचा, घरादाराचा विचार आम्ही करत नाही. आमच्या प्रपंचावर तुळशीपत्र ठेवून आम्ही तुमच्यासाठी रस्त्यावर उतरतोय. तुमची मानसिकता बदला. तुम्ही जर ही मानसिकता बदलली नाही तर तुमची पुढची पिढी तुम्हाला माफ करणार नाही आणि तुमच्या लेकराबाळांचं भविष्य तुम्ही तुमच्या हातानं अंधारात लोटायचं काम करताय. तुम्ही हे पाप तुमच्या हातून करू नका, कारण तुमच्या लेकराबाळांचं भविष्य तुम्हीच अंधारामध्ये लोटताय. शेतीमालाला आज प्रचंड प्रमाणामध्ये शेतीचा उत्पादन खर्च वाढत चाललेला आहे. शेती तोट्याची बनलेली आहे. शरद जोशी साहेबांचं एक वाक्य मला आठवतं, कोरडवाहू पट्ट्यातला शेतकरी देखील या ठिकाणी म्हणतोय मला शेती परवडत नाही आणि बागायत पट्ट्यातला देखील शेतकरी म्हणतोय मला शेती परवडत नाही. आणि शरद जोशी साहेब त्यावेळेला म्हणायचे की कोरडवाहू पट्ट्यातल्या शेतकऱ्याची बिन पाण्याने होते आणि बागायत पट्ट्यातली पण पाण्याने होते, पण शेतकऱ्याची हजामत मात्र ठरलेली आहे. हे समजून घ्या, त्याच्या पाठीमागची भावना समजून घ्या आणि मग आपल्या बागायत पट्ट्यातल्या शेतकऱ्यांनी जर अशी मानसिकता बदलली नाही तर मग मात्र तुम्ही तुमचं आणि तुमच्या पुढच्या पिढीचं नुकसान करतायत.
हेच मला या निमित्तानं सांगायचं आहे. तुमची मानसिकता बदला. आम्ही हा लढा नेटानं चालू ठेवला आहे आणि चालू ठेवत राहणार आहे. आम्ही शपथ खाल्लेली आहे या लाल बिल्ल्याची की जोपर्यंत जीवात जीव असेपर्यंत आम्ही आमचा लढा कायम चालू ठेवणार आहोत.
आता शेतकऱ्यांनी मानसिकता बदलायची गरज आहे की ह्या राजकीय नेत्यांनी मानसिकता बदलायची गरज आहे. परंतु जर आता अशी आंदोलनं पाहिली, त्या आंदोलनाला मिळणारा जर प्रतिसाद पाहिला तर ही आंदोलनं केवळ पब्लिसिटी स्टंट न राहता याच्यातून काहीतरी आउटपुट निघायला पाहिजे ही अपेक्षा.
थांबा ना जरा.
कारण जर अशी आंदोलनं पाहिली तर हा फक्त आपल्या प्रशासन व्यवस्थेवर पडत असलेला ताण एवढंच दिसतं. मी विनोद, तुम्ही पात्रा political khichadi.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell multispeciality hospital and test tube baby centre. संपर्क क्रमांक 9623233030.